दिवस. अरे 10 10 म्हटलं तर होता लय त्यांची जयंती.
कसं काय?
महात्मा गांधी.
महात्मा गांधींनी ना?
अरे लई पळापळी या डोंगरा सगळ्या मोठा इकडून मोठा तिकडून चौकडं मोठा सगळं पळायच्या.
पळाली मग.
पळाली ती तिथे ती गेलीच.
तुम्हाला काय काय करायची का काय?
नाही, आमच्या नागराजवळून गेली. आमचा तुमच्या मार्गाचा घोटाळा आमचा नागर चढला होता.
हां.
आणि येणार येणार होता गोलबा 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 होता.
हां.
गोलबा मला डागूर आले.
हं.
हो, खालून आली एक आडिवाडी होती, आडिवाडी तिथे टाळलं तिला फेकून आली आमच्या पळत.
हां.
बाडगावची दिली टाळलं फेकून. आणि ते काय रणगाड कशावर ताडीवर फिरवून या घायचं ज्या गाडी आमची जवळून गेली मार्गात. असं आमचा नागर माझा वरती ते आमच्या खाला बाजूला गेली. काय नाही गेली पाठ बोंबल लोकून गेली, रस्ता नव्हती तरी तिथे तशाच गाडी नेली तर आम्ही. आणि काढवापाशी गेली, फेरल्या बाग आली.
हां.
ती तिथं खाली आली आणि थोडा गेली रस्ता त्या त्या डोंगराच्या कडेला गेली, थोडा थोडं कोण परत कोण आख्याच्या वाडी कोण कोणाकडे गेली इकडं कोणाला ठाव.
हां.
दोन दोन चार गाड्या होत्या मोठ्या.
यवतला गेली असते. चा चांगली होती ना पण ती आपल्या लोकांच्यापेक्षा.
आपल्या लोकांच्या मग चांगली कसं गोळी पाल असतात.
गोरीपान होती ना?
हा, ते गोळी लोक आपल्या लोकांच्या चांगली काय आपला काळा बरं युरोपियन लोक ते.
काय होतं?
युरोपियन लोक ते.
हां, इंग्रज होते इंग्रज.
बरं.
पण इंग्रजांचं राज्य चांगलं होतं ना?
इंग्रज चांगलं या गावात अशा चोऱ्या चोऱ्या काय व्हायच्या माती.
चोऱ्या अजिबात होत ना नव्हत्या ना?
चोऱ्या चोरी झाली त्याला का सांगितलं त्या पोलिसाला की पोलिस बंदुकी घेऊन आलीच राखाय.
आणि आता?
आता काय माझी घालतोय का ह्या काय अशा चोऱ्या होत्या, चोर तुमच्या त्या चोरी.
आताच ना?
ते खाऊ घालते राजे. हे राजे नाही. आणि त्या राज्यात पाऊस लई. लई लई पाऊस आहे.
इंग्रजांच्या राज्यात ना?
त्या आठवड्याला पाऊस, आठवड्याला पाऊस.
हम्म.
आणि त्याच्या आजच्या गावात कशी या आवसाच्या आधी त्यांनी सगळी एकी केली आणि पाऊस घालवला.
कोण?
इंद्रबाई.
इंदिरा गांधीमुळे गेला का पाऊस?
इंद्रबाईने पार माग माग सगळी एक नाही केली होई.
हम्म.
मग त्याने पाऊस गेला ते.
<laughs>
सगळे देवळाने शिरली.
आता कुठला पाऊस झाला? तर त्याचा आता बाजार नाही. त्याला पडला होता.
हां.
आता म्हणला लोकांना काय करावं, मग ते नळाचं काम काढलं ते.
हां.
हा, मग ते पहिल्या जुन्या नळाचं काम पोटं बाई आणि बाळांना किती 10 पैसे रोज आणि गड्याला 5 आठ. पण स्वस्त होतं सगळं.
हां.
बागच होतं, स्वस्त होतं सगळं. 6 पाहिलं 10 वेळ, 5 पैसे 4 पैसा लाडू पावशे तेव्हा लय स्वस्त होतं. 3 रुपये.
आता लय मागे.
हा, लय महाग आहे आता काय. पहिला 1 रुपया, आता 100 रुपये बरोबर आहे. आणि पहिले 1 रुपयाचा बाजार होता, आता त्याला 100 रुपये लागतो. लय महाग आहे. पैशाला झाला पहिले त्या पैशाला होता. आणि सोनं स्वस्त होतं, 25 रुपये तोळा.
आता 25,000.
आता 25,000 झालं का 30,000 झालं तोळा. 25 रुपये तोळा होता सोनं. 25 20 25 20. सोन्याचा बाजार काय घडीचा आहे काय? 20 याचा एखादी एखाद्या 25 जायचा. ते ह्याच्यामुळे झाला. त्यांनी पार नेलं लुटून आपलं सोनं नाणं काय.
इंग्रजांनी ना?
इंग्रजी पार कागदाच्या नोटा ठेवल्या. त्या नोटा नव्हत्या एवढ्या.
मग काय होतं?
आपल्या 1 रुपयावाल्या नोटा होत्या, एक 5 रुपयावाल्या नोट होती, 10 रुपये.
हां.
राजा उठावं एकदा, मग बसा परत.
आपा काय येईल म्हणून सांगताय.
काय ते मुक्कामाला राहतात काय?
आपा गेला ती बांधी कोंबी वायाला.
आणि त्या दिवशी आई राहील तेव्हा गेली लगेच माघारी बोंबलत आली आणि आता वडील जायची फेराळी कुठली.
<laughs> आता होय. अगं सकाळ जागे दोघे जणी,
म्हणतात फेराळी.
सकाळ दोघी जणी बारी.
मग जायची पोरं नको का पाय?
अरे हाय रे.